होय रे शिबड्या, प्रेम करणं लय अवघड असता.
तर
रातभर झोप नाही मला त्या चिटीच्या नादात.
अरे काळे लका थोडा तर लचकी इथं दाढीवाला करून गेला आणि मिशीवाल्यावर नाव आलं, अशी गत झाली. आणि काळे ही डोळे बघ डोळे, रातभर लिहून लिहून सुजल्यात.
म्हणजे तू का डोळा गेली होय? काय लागा माणूस आहे तू इकडे. कसं आहे ना, स्वीटी ना स्वीटी, तिला वाटलं पाहिजे ना ती चिठ्ठी मिळालेली म्हणून. त्यामुळे कसं फील यायला पाहिजे, फील.
अंधकार झाले बाया.
आणलं की गुड मॉर्निंग.
आता शुभ्र्या ह्यो तर इंग्लिश बोलायला लागला.
अगं त्याचं कसं आहे स्वीटे, इंग्लिश पिक्चर बघायची लय सवय लागली त्याला, आणि त्याच्यातला एखादा शब्द राहतो लक्षात.
काय का तू जोडायच्या आधी मी उठतो का माझं? ठीक आहे. एक एक 2 मिनिटं. अरे उडत की आणली ना तू. एक मिनिट. हो विटे, ही घे चिठ्ठी, आपलं ते लव्ह लेटर.
बाया दाखव की वाचून.
हा अरे डोकं पडली काय?
का र?
अब ते आता मी लिहिलीच नाही ते वाचाय कसं जमल मला?
बसा दोघं दात काढत जाते मी.
ते स्वीट थांब ना. शुभम कधी वाचून दाखवणार आपला? शुभम वाचून दाखव रे.
होय बाळे लका, तू तर पर मला टेलिफोनची वायरच करून टाकला. अरे लका,
वाच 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 बघ.
माझी प्रिय राणी स्वीटी.
बाळ्या आता ही राणी कोण?
राणी म्हणजे कोण? अगं राणी म्हणजे ते पिक्चर मध्ये असते ना. राणी माझ्या मळ्यामध्ये घुसशील का? डिपार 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 डिपार.
बस
बस.
तुझ्या काळ्या भोर केसाच्या गुतड्यात मला गुंतून बसायचंय.
तू माझं ब्रेकअपच करणार. अरे, तुझ्या काळ्याभोर केसांच्या बंद का काय काय तुझ्या काळ्याभोर केसांच्या गुंफण्यात मला गुंफून बसायचंय. हा, डोळ्यात खपार झालं का जवात की.
प्रिये, तुम्हाला रातच्या चांदण्यागत वाटती. तुझं माझ्या आयुष्यात येणं म्हणजे वाळल्या शेणाच्या गौरीनं आग धरल्या वाणी वाटतंय. I love you sweetie.
ती मी म्हणायचे I love you sweetie.
शुभ्या, या आगीचं नाही कळलं.
अगं ती वाळल्या शेणाने आग धरल्या वाणी वाटतंय म्हणतोय.
ए शिवड्या, आता का संदर्भात स्पष्टीकरण सांगतो होय? हा? स्वीटी, आपण नंतर भेटू ना.
बाया, आपण संध्याकाळी फिरायला जाऊ.
ए नको,
कर
रातच्या मला लय वाटतं.
अरे काय या? रात्री नाही, संध्याकाळी म्हणली मी.
हा
4 वाजता जाऊ. आली मी आवाज.
आयला शिवड्या, तू प्रकरण अंगलट येणार आहे माझ्या.
बाळ्या, नुसतं अंगलट नाही, 101% बोकांडी येणार आहे.
हा, ती जाऊन दे रे. मी काय म्हणतो, ती फिरायला जायचं म्हणलं गाडी कोणाची घ्यायची?
गाडी आपल्या गोट्याची आहे की.
MAT.
हा.
अरे काय लाका तू माझ्या आयटमला MAT न्यायचं होय? त्यापेक्षा मी काय म्हणतोय, ती समय आहे होय तुझी ती होंडाची हिरोची होंडा.
हा.
आ तुझं ना तुझ्याशी धरून बसेल मला. चला, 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 जाऊया.
म्हणत्याला लागेल का त्याला. मग काय तर.
जबरदस्त हा. सम्या, लगा तुझी गाडी काय चमकते हा, एकदम नाही का दिसती बघ.
हे बाळ्या, नव्यागत काय, नवीच आहे आपली गाडी.
हा. नवी.
गपकी, अरे मस्करी करतोय त्यो, जाऊ दे की.
हे बाळ्या, आपल्याला काय बोलायचं ते बोल, पण वाहनांची चेष्टा नाही अजिबात. आधीच नजर लागली तिला.
बघ की बाळे, किती तब्येत लागा कमी झाली आपल्या समीची.
हा, त्याला सवय दररोज <laughs> गाडी पुसायची.
ए हाडक्या, अरे मी गाडीला म्हणतोय, आपली बॉडी बघ, जिम करतोय मी.
हा परत परत आयला हे काय झालं रे? काय लागलं काय?
अरे काल बहिणीला सोडाय गेलतो, शेंद्राच्या माळा पडलो ना. अरे गाडी जर पोरगी बसली ना 101% गाडी पडती.
अयो
अरे थांब सम्या, गाडी दिला का? म्हशीला कडवाळा आणायचे.
होय र, तुझ्या घरी कुठे तरी म्हशी?
खाल्ली माती. अरे आमच्या नाही, बाळ्याच्या हाय की घरी म्हशी.
हा
चावी दे की.
पडू बिडू नका.
अरे बाळ्या बस की.
बघा सम्या, thank you. हा
अगोदर पॅक धर आणि मग thank you बिंक्यू म्हण.
आईला पण परत येईल तर thank you म्हणा.
काय म्हणला? काय नाही काय नाही, ते म्हटलं आलो माघारी. येऊ का?
अरे चल लवकर चल की, मार की, एक मार.
हे शिबडे, उतर खाली, नाट लागला गाडीला.
थांब की. अरे पेट्रोल टाकतो की.
नाही नाही नाही, नको नको नको, उतर उतर लवकर खाली.
लय आला गाडीवाला.
ए यार उतर की.
ए भिकाऱ्या हाडकुऱ्या, नाही तुझी गाडी नाही, चल रे.
तुमच्या
तुझी गा माझ्या बरं आहे. हायला बरं झालं ते समाजी नाही गाडी घेतली, लय फुगीर हो.
मग काय तर.
हा ना, जरी गाडी घेतली असती ना तर माझ्या प्रेमाची अमर प्रेम कथा तुलाच लिहायला लागली असती. <laughs> त्या
बरं ते जाऊ दे, तू आता वहिनीला कसं घेऊन जाणार?
हा आयला शुभड्या, माझ्यापेक्षा तुला जास्त काळजी.
अरे तुला नाही कळायचं, दुसऱ्याच्या प्रेमात जुळवून देण्यात काय मजा असते ती.
तू कुठे कर?
होईल का
हा
गोट्याच आहे
तुझी गाडी घेऊन जाऊ का?
बेस्ट. पण थांब, असं नाही थांबायचं त्यो, त्याला आयडिया करू.
हा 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 हा
हा
चल धर धर धर. थांबव थांबव. काय करतोय?
काय झालं? टायर पंक्चर झालाय तुझा.
कुठे? उतर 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 मग.
अरे पुढचा नाही, मागचा बघ.
ओय शुभड्या, लगा हवा आहे की.
हा, अरे बसून बघ की, बसल्यावर हवा कमी होती. आता बघ टायर बार चिमटलाय. हा येडे, अशी गाडी चालवल्यावर टायर फुटेल की.
आयला शुभड्या, लय उशीर झाला, आता काय करू?
थांब, मी सांगतो, मी सांगतो काय करू माहिती आहे का? हो ठीक आहे. आणि किती तुझं
10 लिटर.
आणि ही शुभड्या, तुम्ही दोघं घ्या आणि विहिरीत जावा ना. आणि मी पंक्चर करून आणतो. अरे पंक्चर गाडी चालवणं चांगलं नाही, ऍक्सिडेंट झाल्यावर मरचीन बिरचीन.
हा
जाऊ कर.
हो.
चल.
आयला शुभड्या, आयला शुभड्या, एवढी काळजी तर माझा बाबी नाही करत. पाया पडावं वाटतंय त्या दिलदार माणसाच्या. अरे बघ किला का पंक्चरला पैसे बी नेलं नाही तर.
पायताने हाणला पाहिजे भाड्याला.
अरे का रे?
काय नाही, चल.
का रे, पेट्रोल संपलं काय?
नाही, तुला इथंच फिराय आणलंय. ए ए ए कसं कसं
इथं अरे काय तोंड्या, आमच्याकडच्या बायका आता परसकडच्याला भ्यायच्यापेक्षा लांब जात्यात.
<laughs> बजेट नाही.
काय
ती जाऊ दे, मला तुला एक बोलायचंय.
काय
ऐक ना, तू ना तू वडणी बांधून बसेल ना माग, तेव्हा मला असं वाटायचं माग हाडळच बसली.
गप्प काय तोंड्या, वडणी नाही कारप म्हणते त्याला. मला पिंकीने दिले.
पिंकी, तुला माहिती का ग, आपल्या शुभड्याला लय पिंकी आवडती.
माहित आहे मला आणि तिला पण माहित आहे, पर लय भाव खा तिला का.
पण आपण काहीतरी केलं पाहिजे बरं का शुभड्यासाठी.
ती जाऊ दे, मला सांग मी का आवडते तुला?
हा <laughs> आता काय त्याचं कसं आहे माहिती का, अख्ख्या गावात माझ्या आई सोडून त्या थोबड्याला कोण बी प्रेमाने बघत नाही, फक्त तूच बघती, म्हणून मला तू लय आवडती. पण तुला मी का आवडतो?
मला का तू कमी शिकलेला आहे, कामाला नाही आणि लय बलसाड आहे म्हणून.
हा याला कारण सांगितलं की इज्जत काढली. पण अशी पोरं तर पूर्ण आवडत नाहीत.
बावळट आहेत त्या. अरे जो पोरगा कमी शिकलेला आहे तोच आपल्याला येळ देऊ शकतो, नाहीतर शिकलेली तेवढी हुकलेली असतात बघ. आणि तू तर एवढा बलसाड आहे की दुसरी कोण पोरगी तुला पटायचा विषयच नाही.
आजपर्यंत ऐकलेलं पुरी मेंटल असतात, पण आज बघितलं. <laughs>
जाऊ दे मरू दे.
तिकडं कोण आहे बघ.
बाया मला भूक लागली.
तू घरनं जेवून मिळून नाही का आली?
ए आता नका भिकाऱ्यागत करू, चल एखाद्या हॉटेलात जेऊ.
हॉटेलात हॉटेलात नको, त्या मात्याच्या गाडा जाऊ ना वडापाव खायला.
नको हे बाबा, तिथं गावातली पोरं असतात.
आपण आतल्या खोलीत बसून गरम गरम वडापाव. चल चल. ऐक ना छोटे, बस खाली बस. मी काय म्हणतोय,
काय
मला एक बोलायचंय. अगं हॉटेलातलं खाणं म्हणजे जरासं अवघडच असतं.
म्हणजे?
म्हणजे हॉटेलातलं जर खाल्लं ना तर पोट खराब होतं, आणि पोट खराब झालं तुला वेळ लागेल पारसाला हितच.
गप्प आहे काय तोंड्या, काय पण बोलते.
<laughs> जायचं का मग? चल.
काय करतोय रे शुभम?
कोमले, तुझं डोळं जळलं काय? दिसत नाही वय मी इथं क्रिकेट बघतोय ती.
बर ते जाऊ दे, ऐक की थोडं कामधंद्याचं बघ की, म्हणजे कसं सगळ्या गोष्टी जरा लवकर होत्यात.
का जळती माझ्या एवढी? माझा बाप बी का म्हणला नाही काम कर म्हणून, आणि तो आली शिकवाय.
तसं नाही र, पण लगीन फिगीन होईन तुझं लवकर. आणि छोटे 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 छोटे.
ए बस, ते आता पोरं मोठी झाली आणि मला नाही करायचं लगीन बिगीन आणि काम फिन. मी आपला असाच बरा आहे. मी आलोच.
कुठं?
बाळ्या गाडी कुठे
हळू बोल ना. अरे त्यो काय वाजत रे?
होते?
अरे त्यो गोट्या येड येड आहे रे ती. त्याच्या आईला रस्त्यात दिसलं गाडी नेली ओढून. तिला कशाला बोलावलंय?
तिला काही बोलवायची गरज नाही बे.
आता जर तिला कळलं ना तर अख्ख्या गावात सांगे ना माझं ती.
जाऊ दे रे, ये प्यार किया तो डरना क्या.
अरे ती हाकल ना तिला, का ती यायला लागली. इकडे सरकल, सरकल.
कोण नाही रे बाळा ती?
कुठे कोण? कोणच नाही.
कोणच नाही ना? कोणी?
आयटम आहे आपली, आयटम.
आयटम. काय पांड्या, पहिल्यांदा गर्लफ्रेंड मानायला शिक. आलाय मोठा शाहरुख खान.
ए, जा की आपलं तुझं तुझं काम कर, कशाला दुसऱ्याची इशात नाक खूप असती.
जाऊ द्या भाऊजी, आपण नाही लक्ष द्यायचं.
आता आली मोठी भाऊजी म्हणणारी. सांग का ना तू तुझ्या बापाला घरी?
ए उगा तुझं मला बोलायचं काम नाही बरं का, उगा भांडणं होत्या.
होय, नाहीतर काय करशील ग?
सांगेल की काय करेन.
मग सांग की काय करशील.
शुभड्या हिला समजून सांगा, नाही तर बघ मग.
नाही नाही, तू मला बोल.
ए धक्का द्यायचं काम नाही.
त्याला काय बोलते तू?
ए धक्का द्यायचं काम नाही काय.
त्याला काय बोलते?
शुभड्या सांगितलं समजून.
सांग ना. अगं.
ए शुभड्या शुभड्या सांगितलं.
काय लाका तुझ्यामुळे कोंबडी सुटली ना, ती पण कडकनाथ.
अरे कडकनाथ खाल्ली असती तर अजून काळा झालो असतो, आणि त्याच्यापेक्षा त्या बाळ्याच्या बापानं आपल्याला लय हाणलं असतं. त्याच्यामुळे <laughs> बघताय ना व, आणि बघितलंच पाहिजे. MRP ENTERTAINMENT प्रस्तुत
आटपाट नगरी,
एक मराठमोळी वेब सिरीज.
आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
आणि कमेंट पण करा. आहा, तवर आम्ही बघतो फुकटचं सोडायचं नसतं, दाबून हाणायचं असतं.
चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का, आणि हा ताज्या अपडेटसाठी ती बेल आयकॉन घंटा घंटा दाबा, आणि भाग आवडला असेल तर लाईक करा आणि मित्र मैत्रिणी आयटम फिटमला शेअर करा. <laughs>